Hello friends, welcome back to my another vlog.
ए मी बनणार.
आणि बर, hello friend.
hello Hello friend, आज दीदी तर खाली फर्निचर होणार आहे, तर कलर देणार आहे मस्त, म्हणून या दोन घरात हे लिव्हिंग रूम आणि इकडचं किचन आणि दादाची बेडरूम, म्हणून आम्ही हे ब्लॉग करतोय. तुम्ही एक्साइटेड ना? लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आवडेल ना हे ब्लॉग?
येस, सगळ्यांना का नाही आवडणार हा व्लॉग? तर ना आरुने सगळं इंट्रोडक्शन दिलंय, तर मी शॉर्टमध्ये सांगते की आता आम्हाला वरती शिफ्ट करायचंय, कारण की पूर्ण खालच्या तिन्ही पण रूमला आम्हाला कलर करायचा आहे. तर ना आम्ही पूर्ण खालचं सामान वरती शिफ्ट करतोय. तर आठ पंधरा दिवस आम्ही वरती राहणार आहे, तर खूप जास्त एक्सायटेड आहे. तर चला आता कलरिंग वगैरे त्याचं पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे, कोणता कलर दाखवून द्यायचा आहे वगैरे ते सगळं. तर आता ना वरच्या रूम दाखवते मी तुम्हाला. हे असं वरती,
ही दादाची बेडरूम, दादाची बेडरूम.
ही आता ना दादाची बेडरूम आहे. थोड्या दिवसानंतर इतकी ऑसम दिसणार आहे ना, पूर्ण फर्निश्ड. तर अशी ही दादाची रूम आहे इथे, आणि याच्याच बाजूला ही लिव्हिंग रूम आहे असणार आहे.
ही
हे पहिले ना आम्ही किरायाने दिली होती, तर आता ती खाली केली. तर आता मी तुम्हाला पूर्ण दाखवते आमचं घर.
ही ही बघा, ही सृष्टीचं घर आहे, पण हे आता हे गेले इथून.
त्यांना गेले ते इथून. आणि हे आहे आमचं किचन, ही छोटीशी गॅलरी. ही तर बिना कामाचीच आहे. आता आली आहे आमची कुमुल, म्हणजे माझ्या मामाची मुलगी, तर आम्हाला हेल्प करणार आहे तर ती. तर चला आता पहिले ही रॅक रिकामा करू. हे पूर्ण दादाचे बुक्स आहेत. एवढं सगळं निघतंय सामान. आणि आता मी तुम्हाला दादाचे हँडरायटिंग दाखवू का? तुला काय वाटतं हे कोणाचं बुक आहे?
आकाश दादाचं.
<laughs> तो एमपीएससी ची पण तयारी केली त्यांनी. हे पण आता दादाच आहे, ड्रग इन्स्पेक्टर. आरू काय करताय ते?
नवीन गाडी खोलता येईल.
हो मग हे बघा, नवीन जाळी बसवली आहे. आपल्याला हे सगळे न्यायचे कुमू वरती भांडी.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
चला,
टिंग टिंग. माझ्या हातात कॅमेरा म्हणून मी एकच पकडला. आता पुढच्या राऊंडला दोन दोन तीन तीन घेऊन जाते.
मला चक्रा मारायला काही नाही.
<laughs> आता थोड्याच वेळात इथं चाळीस पन्नास डब्बे दिसतील. ओ my God, चक्कर यायची वेळ येते आता. इतकं माहिती का हे पूर्ण तापलंय. आणि ना वरच्या रूम मध्ये ना फॅन इतका जास्त स्लो आहे ना, तर फॅनच म्हणजे फॅनच नाही असं होतंय. तर आता ना वरती झोपायचं म्हणलं ना खूप अवघड आहे. अं, <laughs> वरती ना आम्हाला एसी लावून झोप नाही आता. ए सॉरी, कूलर कूलर एसी का म्हणते मी. ग्लास, वाट्या, ताट, चमचे, कप, बापरे अजून भरपूर सगळं संसार वरती आणायचंय. पूर्ण पायऱ्यावरती आणत इथे ठेवते ना, इथून इथून मी आतमध्ये न्यायची. आता मी दाखवते वरती किती झालंय सामान. हा तरी राहिलेच.
A few moments later.
आता जस्ट आम्ही ना ते शिफ्ट करून पूर्ण आराम केलाय आता. आणि आता मला जायचं आहे बाहेर, कारण की उद्या आहे रक्षाबंधन. आणि उद्या उद्या अजून एक गोष्ट आहे, उद्या आहे आरूचा बर्थडे. तर मी ना खूप जास्त एक्सायटेड आहे त्याच्यासाठी, कारण की ना मागच्या वर्षी सेलिब्रेट करता नव्हता आला, पण ह्या वर्षी खूप छान सेलिब्रेट करूया आपण. आणि तिच्यासाठी एक मस्त गिफ्ट पण आणायचं. तर आता मी तेच आणण्यासाठी बाहेर चालली आहे. तर आता ती सध्या वरती आहे, ती सगळं पसारा बघतीये. तर आता आपण जाऊया Mr diy वाय मध्ये. तर बघू तिच्यासाठी काय आवडतं आपल्याला ते पण बघू. तुला आम्ही सरप्राईज आणायला चाललोय.
कोणतं घर?
काय पाहिजे तुला?
मला फोन दे.
हम्म उद्या काय आहे? चला. रक्षाबंधनचा ब्लॉग ऑलरेडी अपलोडेड आहे, मी तुम्हाला आय बटनमध्ये मेन्शन करते. ब्लॉग यायला थोडंसं उशीर होतंय, I know. हा ब्लॉग खूप आधीचा आहे, रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा, कारण की दादाची एंगेजमेंट झाली होती आणि ते सुद्धा ब्लॉग्स मला टाकायचे होते. भरपूर ब्लॉग्स आहेत, ती सुद्धा सिरीज तुम्ही बघू शकता. तर आता आलोय Mr diy वाय मध्ये. तर आता बघूया आरूला कोणता गिफ्ट आवडतं. ती तर म्हणली होती मला स्लाईम आण म्हणून, तर स्लाईम बघू भेटली तर आणू. इथून सुरुवात आहे बार्बी डॉल हाऊस. तर काय आवडेल तिला, ती होणार आहे पाच वर्षाची.
स्लाइम तर दिसत नाही मला.
हा, हीच आहे वाटतं.
नाही, बबल उडवायचंय.
हे काय? क्ले.
क्ले. स्लाइम तर दिसत नाही आता. एवढंच टॉय सेक्शन आहे.
अरे, खूप मस्त आहे भाजी.
गाईज, मला काय सापडलं बघा, चिकूचा हात. कटर येते, माझ्या काही कामाचं नाहीये, पण चिकूचा हात वाटतो एकदम मस्त. खूप क्यूट क्यूट थिंग्स आहे असे छोटे छोटे, तर मला असं वाटतं कलेक्ट करून द्यावे एक एकत्रच.
हे बघ, स्लाइम बनते आणि हे मिक्स केलं ना तर स्लाइम.
हे काय? हा हा हे स्लाइम बनतं, पण आपल्याला रेडीमेड स्लाइम पाहिजे होती. हे काय? ठस्सा मारायचं काय? हे बघ ना, किती मस्त मस्त इथं.
एक ना कलेक्ट करू, बघू आपण.
हे काय आहे? पाटी आहे का? हा, पाटी, चॉक ते.
रायटिंग बोर्ड छोटस.
ए, किती क्यूट आहे छोट्या मुलांचा. ते ना असं कलेक्शन बघून मला असं वाटतंय ती आता फाईव्ह इयर्सची होणार आहे, तर आपण तिला पाच गिफ्ट देऊया असे वेगवेगळे, तर ती अजून खूप जास्त हॅपी होऊन जाईल. तर चला आता आपण पाच गिफ्ट शोधूया. एक तर मी शोधलंय, तुम्हाला दाखवते. तिला असा पेन घेऊया, पण आपण ब्लू कलरचा घेऊया. ब्लू कलरचा इथे हा पेन घेऊ. हा एक फिक्स केलं ते पेन आणि हा, आणि अजून शोधतोय आता ज्वेलरीमध्ये बघू. हो, भारी आहे. इथे खूपच क्यूट क्यूट थिंग्स आहेत यार. हे बघ, मला ना हे आवडलं. याच्यामध्ये ना असं लिहू शकतो आपण मंडेला काय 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 करणार आहे, ट्युजडेला काय, सगळं. We find something new. हो, इकडे काय इरेझर आणि आहे खोलायला ठेवायला. काय भारी आहे. आणि प्राइस सांगू शकते का याची तू?
One ninety five ninety five nine.
A five ninety eight. हे छान वाटतंय. मला असे ग्लासेस आवडतात, पण माझ्या साईजचे भेटत नाही, फार मोठे दिसते. आता तर पूर्ण शॉपिंग झाली आहे. दीड तास पाऊण तास लागला असेल, पावणे दोन. तर पाऊस येत होता म्हणून आम्ही थांबलो आणि एवढं सगळं सामान घेतलंय. आरूसाठी पाच गिफ्ट घेतले आणि सानूसाठी दोन घेतले आम्ही. तर त्याला व्यवस्थित पॅक करावं लागणार आहे. आम्ही राखी घेतली आणि ना पाऊसच सुरू झाला, तर ना इथे मागेच समोसा दिसला, मग आम्ही समोसा ट्राय करणार आहे. चलो.
आम्ही आता जस्ट घरात आलो आणि पूर्ण रिकामे रिकामे दिसतंय. आवाज घुमतोय डायरेक्ट माझा. हे काय भूतासारखा?
तुला माहिती मामा मला पूर्ण वल्ला केलं.
कधी
आता आम्ही गाडीत होतो, शूटिंग काढली.
शूटिंग केली का? बरं आता मी टाकते.
मी दूर दूर करू लागली.
काय करते अरविका?
मी मी काय काम करतेय.
हं? ओली झाली का काय?
आमच्या घरामध्ये होणार आहे खूप मोठं फंक्शन, म्हणजे माझ्या दादाचं लग्न. त्यासाठी आम्ही पूर्ण घराला एकदम सुंदर बनवणार आहोत, कारण की आमच्या घरामध्ये येणार आहे माझी बहिणी. हे बघा, ह्या अशा प्रकारच्या मी आणल्या आहेत राख्या.
त्याला वाटलं मला मार.
शिवाला पण बांधू का एक राखी? सगळं बांधू काय? हा, सगळं बांधू? ए बाबा तोडशी नाही. माझे सगळे राखी घेऊनच पळून गेला. म्हणजे तो म्हणतोय तुला कोणतेच भाऊ नाही, मी एकटा भाऊ आहे तुझा.
माझ्या ताट काय नाही आणलं मी म्हणत होते ना ताई मग.
स्लाइम, अगं मी राख्या आणल्या फक्त. हे बघ इथं राख्या, किती सुंदर राख्या. आणि मला स्लाइम भेटलीच नाही, मग मी काहीच नाही आणलं तुझ्यासाठी.
कुठून
तू म्हणली होती जाताना काहीच नको आणू. सॉरी.
इथं
चला मानसी आणि कुमू चाललाय. Bye bye Kumu, thank you.
Bye bye.
पण आम्हाला हेल्प केली ना तिने आज.
माझी चप्पल
उद्या भेटू.
हा उद्या भेटू.
आता येणार आहे का तुम्ही?
दीदीच्या मनावर.
अश्विनी हाच म्हणते.
हा
ही ज्यांची गाडी लाल आहे ना, काय काय
हा, गाडीला आले त्याच्यात काय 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 काय. तुम्ही एक नोटीस केलं का, पूर्ण घराला रंग द्यायचा आहे, पण माझे हे ड्रॉइंग्स जे वॉलवर मी लावले आहे ते पण काढावे लागतील ना, त्यामुळे आम्ही दोघी खूप जास्त सॅड होतो.
कसं काय
हळूहळू फाडू नका.
कसं वाटतं चित्र काढताना? आरू तुला कसं वाटतं, काढायचे का?
करावंच लागन.
इकडे बघ ना एकदा, काय होतंय?
काढावंच लागणार आहे, कारण की कलर द्यायचा आहे, काढावंच लागणार आहे.
नेक्स्ट Vlog असणार आहे आरूचा बर्थडे. आरूचा बर्थडे म्हणलं की स्पेशल होणारच. स्टे ट्यून राहा, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.